मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात आरोपी असलेले walmik karad यांची CID जी कोठडी आहे ती आज संपत आहे. तब्बल 14 दिवसापासून walmik karad याच बीड शहर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये असलेल्या CID लॉकअपमध्ये CID कोठडीत ते आहेत आणि आज त्यांची जी CID कोठडी आहे ती संपते आणि थोड्याच वेळामध्ये walmik karad यांना आता केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेण्यात येणार आहे. आणि त्याचपूर्वी जर बघितलं तर अशा पद्धतीनं जे पोलीस बंदोबस्त आहे या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आतापर्यंत जर बघितलं तर राज्यामध्ये खळबळ उडवून देणारी ही घटना समजली जाते. त्याचमुळेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलीस जे आहे सतर्क असताना आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत जर बघितलं तर विशेष 3 जे प्लाटून आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. 30 महिला अधिकारी असतील आणि 60 पुरुष पोलीस कर्मचारी असतील, असा जो ताफा जो बंदोबस्त आहे walmik karad यांच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. कारण बीडमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे, त्यामुळे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन जे आहे सध्या अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. आता थोड्याच वेळात walmik karad यांना केज जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर सुनावणी होईल. आता सुनावणी दरम्यान walmik karad यांना पुन्हा एकदा CID कोठडी मिळेल का न्यायालयीन कोठडी मिळेल हे पाहणं आता जिकरीचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रसादसह मी महेंद्रकुमार मुधोळकर, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.